नमस्कार, I CON टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण परत आहोत सिरसोली या गावामध्ये. सिरसोली प्रभो जिथले ग्रामसेवक आहेत दिलीप पाटे आणि सरपंच आहेत सीमा पाटील. या ठिकाणी ज्यावेळेस आपण मागच्या वेळेस आलो होतो आणि आपण इथे आपलं एस टी समाजाच्या लोकांची घरं तोडून टाकण्यात आली होती आणि त्यांना असं सांगण्यात आलं की गावाजवळ दुसरी जमीन नाही आहे तुम्हाला देण्यासाठी, इथल्या तसं नागरिकांचं म्हणणं होतं. मात्र या ठिकाणी एक नवीनच प्रकरण आपल्याला दिसतंय की बॅक साईडला आपण जे बघत आहोत या ठिकाणी हा जो मळा आहे हा शेवग्याचा मळा आहे. साधारण दीड दोन एकरचा कदाचित मळा असेल. मात्र याचे डॉक्युमेंट बघितले असता याचा जो मालक आहे तो आहे ग्रामपंचायत. इथं आपल्याला डॉक्युमेंट दाखवण्यात आलेले आहेत, डॉक्युमेंट आपण बघू शकतात. या मागचं जो हा प्लॉट आहे, हे जे शेत आहे त्याचं मालक या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे की ग्रामपंचायत आहे. मग जर ग्रामपंचायत जर याचा मालक असेल तर या ठिकाणी शेवग्याची शेती कोण करतंय? ग्रामसेवक दिलीप पाटील दिलीप पाटे करतायत का? सरपंच सीमा पाटील करते का? की अदर्स अजून कोणी असेल की ज्याच्या नावाने ही शेती होते? मग हे मिली बटाईने करतायत का? ते याच्यामध्ये पार्टनर्स आहेत का? असं करता येऊ शकतं का? इथं लोकांना राहायला जागा नाही आहे आणि हे ग्रामपंचायतीच्या जागेमध्ये स्वतः शेती करतायत, व्यवसाय करतायत आणि लोकांचे घरं तोडतायत, कारण त्यांना जागा नाही आहे, घरकुलासाठी जागा नाही असं यांचं या लोकांचं म्हणणं आहे. मात्र या ठिकाणी मग हे काय आहे? जो आपण आता उतारा बघितला दीड दोन एकरचा, त्याच्यावर शेती दिसते. या ठिकाणी कंपाऊंड बांधलेला आहे, मात्र याचा मालक ग्रामपंचायत आहे. मग हे गैरकृत्य कोणाचं? याची जबाबदारी कोणाची? कोण आहे या शेताचा मालक? हे जे शेवग्याचं जे उत्पन्न निघतं याचा मालक कोण आहे? इथं गैरव्यवहार होताना सरळ दिसतोय, मात्र याची दखल कलेक्टर घेत नाहीये, शासकीय अधिकारी घेत नाहीये, सी ओ घेत नाहीये. ग्रामस्थांनी आवाज उठवल्यावर देखील सदर शेतावर कारवाई होत नाहीये, कंपाऊंड काढलं जात नाहीये. जर ही ग्रामपंचायतीची जमीन आहे, ग्रामपंचायत जर याचा मालक आहे तर या ठिकाणी शेकडो घरं बांधली जाऊ शकतात. या ठिकाणी घरकुलासाठी जागा देण्यात येऊ शकते. ज्या लोकांची घरं तोडलेले आहेत त्या लोकांना या ठिकाणी बसवता येऊ शकतं. मात्र या ठिकाणी सरळ ग्रामपंचायतीच्या जागेचा स्वतःच्या फायद्यासाठी या ठिकाणी शेती करण्यात आलेली आहे आणि आपण सरळ पाहू शकतात.
ही जी शेती आहे ही ॲक्वायर केलेली आहे. इथं सरळ व्यवसाय चालू आहे. याला कंपाऊंड केलेलं आहे. शासकीय कुठल्याही जमिनीला या पद्धतीचं कंपाऊंड केलं जात नाही. या ठिकाणी जे एस टी वर्ग आहे, भिल समाजाचा वर्ग आहे, त्यांना घरं देण्यासाठी इथं जागा नाही आहे असं म्हणणारे हे अधिकारी वर्ग मात्र या ठिकाणी व्यवसाय करत आहेत. शेवग्याच्या शेंगांचा या ठिकाणी व्यवसाय दिसतोय. इथं त्यांची झाडे दिसत आहेत, शेवगाच्या शेंगा आलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने ही शासकीय जमीन आहे याचं सर्वात मोठं प्रूफ हे की या ठिकाणी शौचालय बांधलेलं आहे जे कंपाऊंडच्या आत आहे. हा सर्वात मोठा प्रूफ या ठिकाणी आपण बघतो आहोत. सदर जा हा जो शेतीचा जो पार्ट आहे, साधारण दीड दोन एकराची जी जागा आहे तिचा मालक ग्रामपंचायत आहे आणि म्हणूनच की काय ग्रामसेवक आणि इथले जे कोणी असतील ते ही शेतीमध्ये बेनिफिटेबल शेती करत आहेत, फायदा करत आहेत. स्वतःच्या उपयोगासाठी ही शेती, स्वतःच्या उपयोगासाठी शासकीय जमिनीचा या ठिकाणी वापर होताना सर्रास दिसत आहे.